Maharashtra 24 तास न्यूज, जिथे प्रश्न विचारले जातात थेट, जिथे सत्याची बाजू नेहमीच असते समोर आणि जिथे न्यायासाठीचा आवाज ठरतो उंच. आज शेतकऱ्यांचे अश्रू असोत, विद्यार्थ्यांच्या स्वप्नासाठीची झुंज असो किंवा एखाद्या सामान्य नागरिकाचा न्यायासाठीचा संघर्ष, आम्ही असणार नेहमीच तुमच्या सोबत. कारण Maharashtra 24 Tass News हे आहे तुमचं व्यासपीठ, तुमचा साथीदार, तुमचा आवाज. म्हणूनच आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra 24 Tass News. कारण हा प्रवास आहे तुमचा, तुमच्या हक्काचा, तुमच्या प्रश्नाचा आणि तुमच्या आवाजाचा. Maharashtra 24 Tass News.
नमस्कार, रणसंग्राम नगरपालिकेच्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत आहे प्रभाग क्रमांक 2चे अपक्ष उमेदवार अर्जुन भाऊ दाभाडे.
नमस्कार.
नमस्ते अर्जुनजी, आपलं रणसंग्राम नगरपालिकेच्या या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. तर सर्वप्रथम आपल्याला एक प्रश्न आहे की आपण राजकारण या क्षेत्रात का आलात? बुवा, एवढे दिवस आपल्याला राजकारणात जाण्याची गरज नाही पडली, मग आता का आलात?
जे पण आमचे जे मित्र कंपनी आहे तर त्यांची इच्छा होती का जे जनताचे काम असेल ते कामं होत नाही, त्याच्यामुळे आपण आलो याच्यामध्ये.
तर जनतेची सेवा करण्यासाठी तुम्ही राजकारणात आलात तर हे ठीक आहे, पण अजून गोरगरीब लोकांचे तिथं सर्वसामान्य जनतेचे आपल्या प्रभागामध्ये काय काय अडचणी आहेत, नेमकं काय आहे?
अडचणी तर लई आहे. तिथं गटरीचे काम होत नाही बराबर, काही गटरी फुटलेल्या आहे. मग ते काही बाकीचे नगरसेवक असेल त्यांना धमकी देते, आम्ही इथून रोड काढणार आहे. कोणी बाकीचे नगरसेवक म्हणते ये उठ, आम्ही इथून उठून देणार आहे. तर मग ते लोक मला म्हणते तुम्ही या भाऊ, आम्हाला मदत करा आमची. कोणी म्हणतं आम्ही रोड काढणार आहे, कोणी म्हणतं आम्ही तुमचं घर उठवणार आहे. पंचशील नगर म्हणजे त्याचं नाव आहे अचानक नगर, ते पण माझाच भाग आहे.
अच्छा अच्छा.
आता तिथं असं 600 मतदान, पण तिथं पण ते काही लोक नगरसेवक त्यांना धमकी देते, भाऊ तुम्ही नाही का तुम्हाला आम्ही उठून देऊ, तुम्ही आम्हाला मतदान नाही दिला. तर मग अशी लोकांची इच्छा होती, मला ते सगळ्या लोकांची इच्छा आहे का भाऊ तुम्ही आमच्यासाठी इलेक्शन करा, उभं राहावं.
आपला एक दिवाळीमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता की लहान मुलांना आपण कपडे वगैरे खरेदी करून देत आहे बुवा.
नाही तर दररोज
ते मग नेमकं तुम्हाला, कारण की काय आहे, बरेचसे लोक आतापर्यंत असं करताना बघितलं नाही, आपल्याला का विशेष वाटलं बुवा असं दिवाळीसाठी गोरगरिबांसाठी?
आता एक दिवस कसं तसं खरं बोलतो नाही का, पहिले ज्या व्हायच्या ना दिवाळ्या, त्या दिवाळीला कसं राहायचं, माझी परिस्थिती खराब होती, मलाच कपडे नाही राहायचे, म्हणजे खरं आहे ते, मलाच कपडे नाही राहायचे. तर मग त्या हिशोबाने मग आतूनच मला असं वाटतं भाऊ लोकांना मदत करावा. मी बी लहान होतो, ते आता आहे आता परिस्थिती त्यावेळेस अवघड होती आहे की नाही. तर मग ते सगळं विचार करून आपल्याला वाटतं आपण एक काम करत राहावा आणि जनतासोबत राहावं आपण.
जी आता तुम्ही नगर राजकारणात उतरला आहात, अपक्ष म्हणून एक भूमिका घेतलेली आहे, तर आपल्याला काय वाटतं बुवा, जनता आपल्याला निवडून देईल?
हा. तर आता कसं आहे, तुम्ही आहे ना जनता सोबतच आहे मी. म्हणजे माझा मी त्याच्यासाठी एक आखाडा बनवला, मी त्याच्यासाठी झुमका भाकर चालवतो. जे पण आमचे कामगार वर्ग आहे ते पण तिथे झुमका भाकरचे इथे ते कोणी पार्सल घेऊन जातं, कोणी झुमका भाकर म्हणजे नाही का, ते लोकांनाच इच्छा होते का भाऊ मी त्याच्यासाठी काम करावा, म्हणजे नगरसेवक बनावं त्यांच्यासाठी. जेवढे पण मित्र आहे त्यांची हीच इच्छा आहे का भाऊ तू उभा राह.
तर आपण निवडणुकीच्या रणांगणात उतरला आहात, तर आपण ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर लढणार आहात?
हा. विकास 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 करायचा आपल्याला भागामध्ये. रोडचे कामं असतील, गटरे असतील, पाण्याचे काम, पाणी प्यायला बरोबर नाहीत कधी.
निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये उतरला आहात, जर यदा कदाचित आपल्याला जनतेने कौल दिला आणि निवडून जर दिलं तर आपण आपल्या प्रभागातील कोणत्या समस्याकडे लक्ष केंद्रित करताल किंवा काय सुविधा उपलब्ध करून देणार समजा त्यांना?
बरोबर आहे. सध्या तर आमच्या इकडं बेकार परिस्थिती झालेली आहे, कारण की अतिक्रम लय डेंजर झाला. अतिक्रमामुळे काय झालं, लोकांना कामं नाही. तर सगळ्यात पहिले निवडून आल्यानंतर मी जे अतिक्रमवाले आहे त्यांना कसं तरी जागा घेऊ आपण 5-5 फूट, विखे साहेबांना सांगून प्रश्न सगळे माहिती आहे ना. कसं आहे, आम्ही तिथं आमचा आखाडा बी चालवतो. आखाडा कसा चालवतो आम्ही, आखाड्यामध्ये आमचे पैलवान आहे, पोलीस भरती, आर्मी, तिथं आमची एक मेजर आहे राणाजी, ते बी सगळ्या जे तिथं आहे ना पोरांना हे करते, ते शिकवते सगळ्यांना, ट्रेनिंग देते सगळ्यांना, शिकवते.
ट्रेनिंग देतात, म्हणजे त्यांना ट्रेनिंग मधून रोजगारासाठी फायदा होईल असं तुमचं म्हणणं.
हा, रोजगार आणि फ्री आहे आपला आखाडा. त्यांचा आम्ही हे करतो, डाईटची व्यवस्था, दूध काय असं आम्हीच म्हणजे नाही का, जे नवीन पोरं आहे, यंग पिढी आहे आपल्याकडे भरपूर तिथली आमच्या भागातली. दलित समाज आहे ना आमच्या इथं जास्त आहे.
अच्छा.
समस्या कोणती बी असून द्या, आता आपण पद बी भेटलं आपल्याला तर त्यांचे कामच करायचे आपल्याला भागात. म्हणजे मी तिथं लहानचा मोठं झालो, तर सगळी मला ना घर टू घर माझी ओळख आहे. आमची कॉलनी असन, घरकुल असन, काही पाठीमाग राहायला गेले लोक.
अजून विजन काय असणार आहे समजा तुमचं?
अजून मला ना हे घ्यायची, ॲम्ब्युलन्स घ्यायची एक जनतेसाठी आमच्या.
अच्छा
फ्री ॲम्ब्युलन्स ठेवणार आहे आपण. वाढदिवस आहे माझा 11 तारखेला डिसेंबर.
अच्छा.
त्यावेळेस म्हणजे जे पण माझे मित्र कंपनी सगळ्यांचा एक प्लॅन झाला की आपण ॲम्ब्युलन्स घेऊ.
ॲम्ब्युलन्स घेऊन कशासाठी? मग ॲम्ब्युलन्स का हवं तुम्हाला?
ॲम्ब्युलन्स कसा आपला भाग आहे आता, तो कसं गोरगरीब जनता आहे सगळे, आमचा भाग आहे ना, दलित लोक जास्त आहे, दलित आहे म्हणजे कोणाचा ॲम्ब्युलन्सला पण पैसे राहत नाही तिथं, अशी परिस्थिती भागाची. समजा आता पेशंटला कुठे घेऊन जायचं आणि पेशंट पण लई आहे, परिस्थिती राहत नाही, रिक्षाचे पैसे नाही काही लोकांकडे, अशी परिस्थिती. जाऊ ते कामाला जातील मग त्यांच्या रात्री घर चालन. भागले गरीब भाग आहे आमचा, सगळ्यात मोठा भाग आहे आमचा दलित भाग श्रीरामपूरमध्ये, आणि दलित लोक जास्त आहे त्या भागामध्ये.
अच्छा अच्छा.
आणि दलितामध्ये पण तेच लोक आहे मला म्हणजे इथपर्यंत जे आलो ना आज, तेच लोक माझ्या संघ आहे,
म्हणजे तुम्हाला त्यांच्यासाठीच विकास करायचा आहे आणि त्याच्यासाठी उभा.
त्यांच्यासाठीच आणि त्याच लोकांमुळे मी इथपर्यंत आलो आज. नाही तर माझं काही नव्हतं एवढं, मी एकदम झिरोमधून आलेलो आहे. माझे वडील बी सर्व्हिसला होते नगरपालिकामध्ये, म्हणजे आमच्या घरात कोणीच नव्हतं, म्हणजे मी आज इथपर्यंत आलो. आमच्या फॅमिलीमध्ये कोणी नगरसेवक नाही, कोणी आमदार नाही, कोणी काहीच नाही.
हा, म्हणजे तुम्ही जनतेसाठी
जनतेसाठी आलो. जनतानेच मला म्हणलं का, जनतानेच मला सांगितलं तू राय बाबा. जे पण आहे आमच्या आया बहिणी असतील, जे पण आमच्या नाही का, त्याच लोक मला म्हणे तू उभा राह. लोकांच्या कामाने होत. नगरसेवक गेले का परत येत नाही लवकर. आणि आमचा जो घरकुल परिसर आहे, कॉलनी परिसर आहे, इथं तर कोणीच येत नाही.
दुसरी एक गोष्ट तुम्हाला की तुम्ही झुणका भाकर केंद्र एक चालू केलं होतं गोधवणीमध्ये आपल्या भागात समोर, त्याचं काय?
हा, करोनामध्ये चालू केला तुम्ही, करोनामध्ये चालू केला.
हा, तर ते चालू आहे की बंद झालंय आता?
चालू आहे 6 म्हणजे 2019 मध्ये चालू केलेलं आहे मी करोनापासून. करोनाच्या आधी चालू केलं होतं थोडं, पण करोना लागला तर मग आपण ते चालूच ठेवलं. शेती म्हणजे माझी तिथं नायगावला एक शेती आहे 5 एकर. त्या शेतीमध्ये मी तिथं बाजरी केली. तो बाजरीचे लय पोते झाले. तो आता बाजरीचे लय पोते झाले आणि पहिले त्या शेतीमध्ये पीक झाला.
पहिलाच टाइम बघ,
पहिला स्टेप शेती आणि त्याच्यात मस्त बाजरी झाली. आणि घरी आणलेली मी म्हणलं बाजरी घरी आणली आम्ही, म्हणलं आता बाजरीच काय करावं. आमच्या इथे एक लक्ष्मी आईचं मंदिर आहे, मंदिर लय जागृत मंदिर आहे. आंघोळ करून आईचे दर्शन घेतो जाऊन. जागृत मंदिर आहे आमचं लक्ष्मी आईचं.
सुरुवातच देवीच्या दर्शनाने.
तिथून सर्वात दर्शन झाले की मग आखाडीत जाऊन व्यायाम करतो. मग ते मंदिर इतकं जागृत मंदिर आहे, मग मला असं वाटलं होतं तिथं मंदिरात आपल्याला काहीतरी प्रसाद राहिला पाहिजे नेहमी. म्हणलं आपण टाकून देतो तिथं झुणका भाकर. म्हणजे मला तुम्हाला तर सांगितलं ना, आपण एकदम आपल्याला माहिती आहे भाकरची किंमत काय आहे आणि जनता गोरगरीब जास्त आहे ना.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर.
आणि आपण कसं आहे सगळ्या परिस्थितीमधून आलेलो आहे. म्हणजे अशी का डायरेक्ट आमची अशी परिस्थिती नव्हती, सगळी जाणू आहे एकदम.
म्हणजे ती जाणीव आहे बुवा, आपण त्या भागातून आल्यामुळं ती जाणीव आहे आपल्याला.
म्हणजे म्हणून आज मी इथपर्यंत आल्यानंतर असं वाटत नाही, मला असं वाटतं मी तिथंच आहे आज.
अच्छा अच्छा.
आणि जे पण माझे काही मित्र आहे सगळे आम्ही संग राहतो. का असं नाही का मी इकडे राहतो तिकडे राहतो, नाही. जे भागातल्या लोकांना संगत राहतो मी, त्यांचे काही बी असून त्या काम मी त्यांच्यासोबत आहे.
आपण निवडून आलात तर विकासाच्या कामाबरोबर तुम्ही असं कोणतं व्हिजन घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
असं आहे आपण तसंच राहणार. निवडून बी आलो आपण, समजा आपण निवडून बी आलो, आपल्यात काही बदल नाही होणार. जसे आहे आपण तसेच राहणार. कारण कसं आहे, कामं करायचेच आहे. नगरसेवक ना राहू राहिलो बी तो करणार आहे, नाही बी राहिलो तो करणारच आहे. कारण की मी ना आमचा जो भाग आहे बघितलं मी, भागामध्ये काय परिस्थिती आहे, फिरलो मी सगळ्याकडं, भेटलो मी, घरी गेलो सगळ्यांच्या, भेट बी झाली माझी. भेटून मला कळलं आता भागात कसं करायचं काय करायचं,
म्हणजे अडचणी जाणून घ्यायला तुम्ही
अडचणी सगळ्या जाणून घेतल्या, सगळीकडे फिरलो मी. म्हणजे आमचा लय मोठा भाग आहे, वडरवाडा असन आमचा, वैदुवाडी असन, इथं पण माझे सगळे मित्र आहे, शेळकी वस्ती असन, इथं पण माझे म्हणजे सगळे कॉन्टॅक्ट आहे. आमचं घरकुल असन, आमची कॉलनी असन, मला एक नाही घर माहिती. ते पैसे दमावर त्या लोकांना घ्यायला बघते, अचानकच पैसे येतात त्या भागामध्ये.
म्हणजे अचानकच पैसे येतात का त्या भागात?
पण लोक सगळे चांगले, लोकांना ते काय करते घाबरवते, निवड की नाही आया मैं, ते काय म्हणते मी निवड की नाही आया तर मी उकाड के फेकूंगा. पण आता मी असताना कोण उकडून फेकून ते बघू ना आपण.
आपण अपक्ष म्हणून उमेदवारी लढवत आहात तर आपल्याला काही दबाव आलेत का राजकीय किंवा काही असं ऑफर आलेत का की आपण उमेदवारी अर्ज मागे घ्यावा?
नाही, ऑफर तर आले होते आपल्याला, ऑफर आले, पण कसं आता मला आहे ना सगळ्यांनी उभं केलं जनताने, जनताला मी धोका नाही देऊ शकत.
आपल्या प्रभागामध्ये एक अचानक नगर म्हणून एरिया आहे, त्यामध्ये प्रभागामध्ये आपल्या त्या अचानक नगरमध्ये जागेचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात आहे किंवा त्या अडचणी चालू आहेत, तर त्या अडचणीकडे आपण कसं लक्ष देणार आहे निवडून आला तर?
नाही, आपण निवडून आलो ना, त्या लोकांच्या जागेचंच बघायचं आपल्याला सगळ्यात पहिले काय ते त्यांचे जे जागाचे जे प्रश्न आहे ना ते सोडवायचे आपल्याला.
प्रभागामध्ये काही नगरपालिकेचे कर्मचारी मोठ्या प्रमाणात आहे, त्यांच्या बऱ्याचशा अडचणी, त्यांच्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
त्यांच्या अडचणी आहे. आता त्यांच्या अडचणी कशा आहे का, त्यांना एक एक वर्ष आहे ना पेमेंट भेटत नाही. म्हणजे रिटायरमेंट झाले ना ते रिटायर झाल्यानंतर मग त्यांना पैसे भेटत नाही एक एक वर्ष, दीड दीड वर्ष. नाही, बाकीचं राहतं ना त्याच्यामध्ये, ते बाकीचे पेमेंट राहतं त्यांचे फंड आहे समजा, तर मग ते पैसे त्यांचे लवकर भेटत नाही. तर मग आपण ते प्रयत्न करू का भाऊ त्यांचे लवकर ते लवकर ते पैसे भेटावं सगळे. हे ना 2 नंबर भागाचा उमेदवार आहे, 2 नंबर भागाचा उमेदवार आहे अपक्ष, आणि माझी निशाणी आहे छत्री. तर जनताला पण मला एक सांगायचं की मला एक मत द्या तुम्ही, माझी निशाणी आहे छत्री आणि माझं बटन आहे 3 नंबरला.
रणसंग्राम नगरपालिकेच्या या विशेष कार्यक्रमात आज आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया पुढील भागात आणखी नवीन उमेदवारांसोबत आणि नवीन मुद्द्यांसोबत.